हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. जो एक आगळा वेगळा कार्यक्रम ninety point four Green F M आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने होणारा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
या कार्यक्रमात आज आपल्या बरोबर स्टुडिओमध्ये ऐंशी वर्षाचे तरुण शिपाई श्रीमंत आप्पासो जाधव साहेब आलेले आहेत. वय वर्ष फक्त ऐंशी आणि एकोणीसशे चौवेचाळीस सालाचा जन्म, डिफे म्हणजे आपल्याला इंडिपेंडन्स मिळण्यापूर्वीचे तीन वर्ष आधी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील देखील आर्मीमध्ये होते. ब्रिटिश आर्मीमध्ये त्यांनी भारतातर्फे सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये भाग घेतला.
ते रिटायर झाल्यानंतर आपले गेस्ट जे आहेत श्रीमंत अप्पासो जाधव, त्यांचा जन्म झाला आणि एकोणीसशे त्रेसष्ट साली वयाच्या एकोणीसाव्या वर्षी त्यांनी आर्मी जॉईन केली आणि एक सतरा वर्ष सर्व्हिस करून एकोणीसशे एकोणऐंशी साली ते रिटायर झाले. या त्यांच्या प्रवासामध्ये सतरा वर्ष आर्मीची सर्व्हिस आणि त्यावेळचं वातावरण, एकोणीसशे त्रेसष्ट साली वयाच्या एकोणीसशे जॉईन झाले, तर ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचा प्रवास आयुष्यामधला, आर्मीमधलं आयुष्य कसं गेलं. तर श्रीमंत अप्पासो जाधव साहेब, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये आणि आपण प्रश्नोत्तराला सुरुवात करूया. या कार्यक्रमाद्वारे आपण आर्मीचं, जवानाचं आयुष्य कसं असतं, त्यात काय काय बदल घडले, तुम्ही आधी जॉईन केले, तुमच्या वडील ब्रिटिश आर्मीमध्ये होते, सगळं बदलत गेलेलं आहे.
हो, सगळं बदल.
या कार्यक्रमाद्वारे आपलं ते पण लक्षात येईल की किती बदल झाला आर्मीमध्ये. एक खासियत या फॅमिलीची आहे की तीन पिढ्या आर्मीमध्ये, इंडियन आर्मीमध्ये त्यांनी सर्व्हिस केलेली आहे. त्यांचे दोन चिरंजीव आहेत, ते पण आर्मीमधून आत्ता सतरा अठरा वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेले आहेत. तर त्यांचाही आपण इंटरव्ह्यू नंतर घेऊया. तुमचं स्वागत आहे श्रीमंत साहेब. तुमचं लहानपण, आर्मी जॉईन करण्यापूर्वीचं आयुष्य आणि ट्रेनिंगला तुम्ही गेला, तिथून मग पहिली पोस्टिंग झाली, या टप्प्याबद्दल, प्रवासाबद्दल काय सांगाल?
राजनीतिक शिक्षण झालं सात सातवीपर्यंत.
रांजणीमध्ये. ओके,
मग कवट्याला आलो. कवट्यासनं भरती होती तिथं.
बर,
त्याच दिवशी भरती झालो.
अच्छा,
भरती झाल्यावर घरी काय सोडली नाही.
हा, अच्छा.
चादर पिदर आणतो म्हणतो तर सोडले नाही. कामराला काय भेटून येतो, कामराला घेऊन येतो असं सोडले नाही.
त्यांना भीती असेल ना, गेला तर परत येणार नाही.
अगदी येता येणार नाही.
बर, हा
मग ते आम्ही दहा रुपये आम्हाला दिलं, वारंट वारंट दिलं.
हा, बर बर.
पुण्याला आलो रात्री.
ट्रेननी?
ट्रेन, हा ट्रेन नव्हती.
ट्रेन होती त्यावेळी? अच्छा, बर बर.
घरच्यांना माहितच नाही.
घरच्यांना न सांगताच आले तुम्ही?
घरच्यांना माहित नव्हतं. न सांगता घरला पाठवलेच नाही तरी.
ॲक्च्युली वडिलांच्या बरोबर त्यांचे चुलत भाऊ होते, दोघं जण भरतीला गेलेले.
ओके, अच्छा
मग त्यांनी त्यांचं मन झालेलं नाही, मग ते वडील झाले.
अच्छा,
वडील झाल्यानंतर त्यांनी घरी सांगितले की असं असं तो आर्मीमध्ये जॉईन झाला.
जॉईन झाला, गेला.
मी नाही जायचं, भावानं चुलत भावानं नाही.
अच्छा, बर बर, ओके,
चुलत भाऊ बी आलता. ते दोघं सातवीला शाळेतच होतो.
अच्छा, एकत्र शिकत होता.
एक एकच वर्षात आणि सातवीलाच होतो.
बर बर बर, हा हा, बर, अच्छा, हा, ते घरी येऊन सांगितलं.
तो भरती झाला नाही, मी झालो. घरी येऊन तो सांगितला जाऊन.
मग घरचं वातावरण?
घरचं वातावरण काय लई बिकट होतं पहिलं.
नाही नाही, म्हणजे त्यांना
चांगलं चांगलं म्हणाले, चांगलं झालं, बरं झालं म्हणाले.
बरं झालं गेलं ते. हा, नाहीतर जनरली काय कसं होतं माहिती का, एकोणीशे बासष्टचं युद्ध झालं होतं, त्यात भयानक
होय होय. तो पाठवत नव्हती, मी मी सोडत नव्हती. तो भरती घरी जायला सोडत नव्हती.
जायचं नाही. बरोबर आहे की बरोबर आहे. तिथे गेलं की डेड बॉडीज परत येते असं वाटतं.
आपली मन शांत आरामशीर.
हा, बर. मग तुम्ही पुण्याला गेला, मग तिथे ट्रेनिंग सेंटर होता.
आणि त्या पुण्याला गेलो Training centre.
बर.
मग ते आमची अजून प्लाटून भरती, एक एक मुलं येणार जाणार, कुठले कुठले येणार, कोणत्या प्लाटूनमध्ये जाणार काय, एक महिनाभर असंच खाऊन पिऊन राहिलं ते.
अच्छा अच्छा,
इकडे तिकडे फिरा, तिकडे करा, इकडे करा, कपडे घ्या, सगळं हे करायचं.
बर. हा हा हा, बरोबर आहे. मग
मग तिथनं प्लाटून झालं, मग प्लाटूनचं ट्रेनिंग झालं. ट्रेनिंग झाल्यानंतर शिपाई बनलो.
मग बरोबर आहे. मग पोस्टिंग कुठे झाली पहिली?
पहिली रेंजला झाली तिथं काय ह्याला पण one eighty two
रेंजला, Pune Rangers, one eighty two one eighty two Rangers. Okay. तिथं कसं होतं वातावरण?
one eighty वातावरण काय त्याच्या टायमाला कुठं बाहेर जायचं नाही, कुठं काय करायचं नाही, आरामशीर.
हा हा,
रविवारी तेवढे नाईट पास नाही तर आउट पास घेऊन जायचं.
अच्छा, पास घेऊन जायचा पुण्या सिटीमध्ये.
हा, पुणे सिटीमध्ये
बर बर बर. मग ट्रेनिंगच्या वेळी काही तकलीफ, त्रास काही?
काय काय तकलीफ ए जसं आम्ही हिंदी येत होतो, आम्हाला येत होतं
हिंदी बोलणं, मराठी बोलणं येत होता? बर. मग म्हणजे रांजणीला शिकलं शिकवलं तुम्हाला हिंदी त्यांनी रांजणी?
आणि हिंदी शिकवलंच
अच्छा, मग बरोबर, मग त्रास झाला नाही तसा काही?
आहे त्यालाच काय नाही.
बर बर. मग पुढे?
ट्रेनिंग झालं, ते रायफलला गोळ्या मारायला लावलं ट्रेनिंगच्या टायमाला
हो, बरोबर आहे की फायरिंग. हा हा, मग पुढे?
तिथंच पुण्याला.
हा हा हा, कुठं? दिघीला?
हा, डिगीला डिगी डिगीलाच होय.
दिघीला ते सेपर्सचं हे आहे ना, हेडक्वार्टर्स आहे. ओके.
आणि डिगीला काय नव्हतं तेव्हा, टीव्ही टू इकडे होती.
अच्छा,
टीव्ही टूच ना सकाळपारी जाणार तिथं, तिथं टेंट लिपाय करणार, टेंट बघा हे करणार, मग तिथनं आपलं प्लाटून.
हम्म हम्म,
तेव्हा त्या बॅरेकमध्ये काय नव्हतं, डिगी नव्हतंच डिगी म्हणजे आम्हीच गेलो थोडा डिगी.
बरोबर आहे की काहीच तयार झाला होता. हा, आता बदललंय फार.
आजच लई बदललंय,
हा हा हा, बरं बरं.
आता लई बदललंय.
ट्रेनिंगचा तुमचा दिवसाचा कार्यक्रम कसा असायचा? सकाळी किती वाजता उठायचं?
सकाळी चार साडेचारला उठायचं, चहा प चहा देते, चहाला उठवायचं, चहा प्यायचं, मग आपलं संडास बाथरूम
अच्छा, आणि मग? हा, बर, पुढं चालत. हम्म,
पहिल्या परेडला जायचं, रनिंग रनिंगला जायचं.
हा, रनिंग वगैरे. हा हा हा, बर
मग रनिंग करून येऊन मग सकाळी नाश्ता करायला येऊन आठ साडेआठला आठला आठच्या अगोदरच नाश्ता होत होता, साडेसातलाच नाश्ता होत होता.
बर, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
साडेसातला नाश्ता करायचं, मग कोणतं कोणतं ट्रेड आहे ते ट्रेडकडे पाठवायचे.
ट्रेड ट्रेनिंग, बरोबर आहे. तुमचा ट्रेड काय होता?
माझा डीपीएमटी ड्रायव्हर होता.
अच्छा, बर, डीपीएम ड्रायव्हर. बर. आणि मग पुढं ट्रेनिंग किती महिन्याचं होतं? एक दीड दोन वर्ष ट्रेनिंगच होतं तुमचं.
दोन वर्ष तर ट्रेनिंग असत. हा,
पण काही वाईट वाटलं नाही की कशाला आलो इकडे?
नाही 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 मजा मजाच होतो.
मजा आली. अच्छा, बरं बरं. म्हणजे हो, बरोबर आहे की.
आणि शिकायला मजा होती मला, ड्रायव्हिंग शिकायला.
आणि रांजणीला काय म्हणत होते सगळे? रांजणीला घरी ते म्हणले जा नका जाऊ, कशाला गेला?
ए त्यांना माहितीच नाही.
<laughs> नाही, जेव्हा माहीत पडलं तेव्हा.
म्हणजे माझे आत्ती आत्तीच्या जवळ होते, म्हणजे
माहीत पडलं. हा,
हा, बहिणीकडे.
त्यांच्या बहिणीच्या जवळ शिकण्यासाठी, मोठी, हा त्यांची मोठी बहीण.
हा, मोठी बहीण. हा, ओके.
मग त्यावेळेला फक्त त्यांच्या घरच्यांना माहित का हा भरती झाली ते.
अच्छा.
पण तिथनं गेल्यानंतर मग ज्या वेळेला सुट्टीला आले त्यावेळेला गाड्यांचं वगैरे नव्हतंच काय.
हा, नव्हतंच एवढं. बरोबर आहे.
मग ज्यावेळेला सुट्टीला येणार
सायकल सायकलच तेव्हा होते,
हा,
सायकलनं जायचं, सायकलनं यायचं, किंवा सुट्टी काढून जाताना बैलगाडी वडील सोडायला घेऊन
चालत जायचं.
बरोबर आहे की.
यायचे, म्हणजे चाळीस चाळीस मिरजेपर्यंत बैलगाडी घेऊन यायचे सोडायला.
हा हा हा. अच्छा, बर बर. अच्छा, हा, हे हा, ते तेच बरोबर आहे.
त्यावेळेस ह्यांचं घरच्यांच्या बरोबर कॉन्टॅक्ट नाही, पत्रलेखनच फक्त.
अच्छा अच्छा. हा हा.
आणि फोन नव्हतं तेव्हा.
हा, फोन तर काय शक्यच नव्हतं.
हम्म.
बरोबर. हे एक नवीन निराळ लाईफ होतं ते, हो ना?
होय.
बर बर बर. आता आपण इथं छोटा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आपले चीफ गेस्ट शिपाई श्रीमंत अप्पासो जाधव साहेब आणि त्यांचे चिरंजीव ऑनर हवालदार तानाजी जाधव साहेब. वय ऐंशी वर्षाचे तरुण असल्यामुळं थोडंसं विसरण्याचा शक्यता असते आणि त्यांना सपोर्ट करायला आपले तानाजी त्यांचे चिरंजीव आहेत, दुसरी तिसरी पिढी आर्मीमधली. तर त्रेसष्ट साली तुम्ही जॉईन झाला. आपण पहिला टप्पा बघितला, पहिली पोस्टिंग पर्यंत तुम्ही गेला. वन एटी टू रेंजर्समध्ये होती पहिली पोस्टिंग पुण्याला, त्यामुळे खुशी जॉब होता. एकाहत्तरला वॉर सुरू झाला.
हा, एकाहत्तर
हा, आता त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
एकाहत्तरला लग्न झालं बी, आणि लग्नानंतर लगेच तार आली.
लग्न झालं तुमचं? हा, बर.
दहा दिवस झाला होता लग्न होऊन,
हा, अच्छा.
लगेच गेलो मग.
काय म्हणले तार काय म्हटली? सुट्टी कॅन्सल झाली.
सुट्टी कॅन्सल आहे, या
हम्म, अच्छा. कुठे या?
कलकत्त्याला.
बर, तुमची युनिट रेज ओके, बर.
रेजिमेंट तिथंच होतं.
मग तिथं
मग तिथनं आणि ते लढायला
रिझर्वेशन असतं काही नसतं, कसं गेलात कसे तुम्ही?
नाही नाही वॉरंट असते.
वॉरंट आहे पण रिझर्वेशन म्हणजे तिथं बस मग
रिझर्वेशन काय नव्हतं. ए नाही, कोणत्याही डब्यात बसून चला, तेव्हा रिझर्वेशन काय नव्हतं.
बर. हा हा हा. ते कोणी?
मिलिटरी मिलिटरीचा डबा सुट्टी काढायला मिलिटरीचा डबा असायचा, त्यात बसून लावून देत.
अच्छा अच्छा अच्छा. तर दुसरं कोणी त्यात शिरायचं नाही.
नाही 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 दुसरं कोणतं.
बर. मग तुम्ही ट्रंक आणि ते होल्डॉल घेऊन निघाले.
हा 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 होय.
ते ते हे असं एका खांद्यावर होल्डॉल, एका हातामध्ये ट्रंक, आर्मीचा जवान निघाला.
<laughs>
बर. मग तुम्ही ट्रेनने पोचला कलकत्त्याला. मग इथून कसं मिरजेला आला तुम्ही?
हा, ट्रेन. हा, मिरजेला मिरजेला होय.
मिरजेला कसे आला? एसटीनं आला. बरं, मला वाटलं बैलगाडीनं.
नाही नाही बेलगड तेव्हा.
मग ट्रेनमध्ये बसला, मुंबईला गेला.
होय, मुंबईला गेलो.
मग मुंबईहून पुढं?
पुण्यातनं पुण्यापर्यंत आलो.
बर.
मग पुण्यातनं मग मुंबई कल्याणपर्यंत, कल्याणातनं आणि तिथनं रेल्वे आणि दुसरी, असं करायचं.
अच्छा, कल्याण. ओ अच्छा, बर बर बर. बरंच लांबचं जर्नी.
होय, पाच दिवस लागत होती पहिलं.
किती दिवस लागले पोचायला? अरे बाप, बर बर. मग कलकत्त्याला पोचला, पुढे?
हा, कलकत्त्याला जाऊन मग तिथनं ते फायर करायचं, हे करायचं, सगळं ब्रिज बांधायचं, इंजिनियर्स, आम्ही इंजिनियरचं इन्फंट्रीला पुढं पाठवायचं.
बरोबर आहे, इंजिनियर्स तुम्ही, बरोबर आहे. अगदी सगळ्यात पुढं, बरोबर आहे.
हां, फूल बांधून नदीवर पूल बांधायचं, ढा ढाक्याला आम्ही पूल बांधून नदीवर सोडायचं.
हां हां, बरोबर आहे. अच्छा अच्छा.
तेव्हा काय नावा नव्हते, हे नव्हतं ते काय आता आता लई हे झालंय, सुधारणा झाल्या.
सुधारणा झाली. बर मग हा हा
फार हातानं उचलून ब्रिज एक एक पॅनल उचलून हे करायचं, आठ जण उचलायचं.
किती वेळ लागायचा ब्रिज बांधायला?
ब्रिज बांधायला एक चार तास तर लागतो.
धक्क्याला तुम्हाला चार चार तासात केलं तुम्ही.
हा, चार तासात बनवलं.
फायरिंग चालू असायचं.
हा, फायरिंग चालू असताना.
अनुभव सांगा ना तिथला.
हा, मग आता तिथनं मग ढाक्याला आलो. ढाक्याचं फायरिंग, पाकिस्तानची फायरिंग बी व्हायला लागली.
वेस्ट पाकिस्तान, ईस्ट पाकिस्तान असं होतं, ईस्ट पाकिस्तान होतं ते.
हा, पाकिस्तान, हा हा पाकिस्तानच्या गोळ्या आल्या. मग हिनी हेलिकॉप्टरनं ह्यानं त्यांना आपल्या ह्याच्यात घेतलं.
ट्रुप्सना सोडलं ते. बर,
माणसं पिणसं सगळं आपली आपली माणसं ते त्यांच्यात मिसळली नाही. गोळ्या मारून मारून त्यांना मग आता ही माणसं फायर करत या तुम्ही, आम्ही आहे मी आहे.
अच्छा, बर.
मग तिथनं सगळे सैनिक आले, लई गोळा केले सैनिक पाकिस्तानचे.
हम्म हम्म अच्छा,
मग आता ह्याला ह्यांना सगळ्याला कुठं ठेवायचं?
बरोबर, शरण झाले ते.
हा, शरण आले नाही.
हम्म हम्म
मग त्यांचे हत्यार सगळं कुठं ठेवायचं, गोळ्या पिळ्या कुठं ठेवायचं?
बर,
मग बांगलादेश बनवले तिथं.
हा बरोबर आहे. नवीन राष्ट्र बनलं बांगलादेश.
हा, म्हणजे कैद, एवढं कैदी माणसं कुठं ठेवायची कुठं?
बर, खरंय की खरंय. त्यांचा खाण्यापिण्याचा खर्च आला.
खाण्यापिण्याचं करड आहे की आम्ही कमीत कमी एक महिनाभर लढाई करतो.
आणि मग शरण आल्यानंतर मग लढाई थांबली.
मग थांबले. हा,
मग तुम्ही परत किती दिवसांनी आला?
महिन्याने परत आलो, घरी आलो नाही आणि तिथं.
एक महिना तिथे थांबा. नाही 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 परत म्हणजे भारतामध्ये आला परत.
हा हा भारतात
तिथले अनुभव सांगा ना.
सकाळी मग नाश्ता, ती नाश्ता करायला बी हातातनं ही द्यायची. फायर करताना लढाई चालू असताना हेलिकॉप्टरनं पाकीट द्यायची.
हे हेलेन हेलेन पॅकेज द्यायचं,
फूड पॅकेट्स टाकायचे खाली.
हा, पाकिट पाकिट फेकायचं, सगळ्यांनी खावा म्हणायचं, सगळ्यांनी घ्या.
बर, हम्म बरोबर आहे. आणि मग त्यानंतर मग युद्ध सुरूच की, गोळ्या या सुरू झाल्या की फायरिंग सुरू होतं.
युद्ध सुरूच. होय होय होय. आणि जवळ पाणी असायचं आणि पाणी दुसरं प्यायचं नाही.
हो बरोबर आहे की.
आपली किटली आपली पाणी तेवढंच प्यायचं,
हा हा हा
बाहेरचं खायचं नाही.
बाहेरच खायचं नाही.
अच्छा,
पाणी आम्ही चेक केल्याशिवाय इन्फंट्री पाणी पिऊ शकत नाही, दुसरं कोण सैनिक.
बरोबर आहे.
मग आम्हीच हे लावणार, इंजन लावणार. पहिले इंजनच होतं नाही, ते इंजन लावणार, हे पाणी काढून सगळ्यांना देणार.
हम्म अच्छा, बर,
म्हणजे इंजिनिअरचं काम होतं ते
हा, इंजिनियरचं काम होतं
बरोबर आहे. सगळ्यांना ते पाणी प्रोव्हाइड करायचं.
पुरवायचं, ते पाणी पुरवायचं, ते जेवण, मग जेवण रात्री कर बनवलं बनवलं नाही नाही चला.
बर बर, हो हो, बर, अच्छा अच्छा, बर बर. असा कुठला अनुभव युद्धाच्या वेळी असं ऑलमोस्ट मरणाला आलं होतं, जमिनीत असतो, जो जर हल्लो नसतो किंवा दुसरीकडे गेलो नसतो तर गोळी लागली असती मला असं?
माझ्या टायरला गोळी लागली, सांगतो ना काय, पाकिस्तानची विमान गोळी माझ्या जीपच्या टायरला पुढच्या हा, जीपच्या टायर विमानात ना.
जीपच्या टायरला, विमानात सेबरच. अच्छा, बर बर बर.
मग आम्ही आता साहेब म्हणला, मेजर साहेब होता माझ्या शेजारी, मग माग घ्या म्हटलं गाडी.
हा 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 बरोबर आहे की,
नंतर मग ते टायर चेक करून नाही ते घास भरा म्हणाले, घेऊन चालत असत ना, ते स्पीड टायर घाला मागं बस, कुठं तर अंधारात घालून अंधारात घालायचं.
बरोबर आहे की. अच्छा, बर.
लई नाही कुठं झाडकांडी असली ती आता.
तुमचे मित्र जे होते बरोबर तुमच्यावर बॉम्बे सॅपर्सचे ब्रिज बांधणारे, त्यांचा कुणाला शहीद झाले का ते?
हम्म नव्हे नाही नाही, आमच्यातलं कोण झालं नाही, कोणी नाही, नाही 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 नशिबान, सगळी नशिबान.
कोणीच नाही, कुणाला गोळी नाही लागली, नशीबवान आहे. हा हा, बर.
आमच्या रेजिमेंट मग कोणच नाही.
ऑफिसर कोण होते तुमचे?
ऑफिसर आता मला काय आठवत नाही हो.
नाव आठवत नाही? तुमच्या बरोबरी जे जे आहेत आता त्यांचे संपर्क आहे का त्या लोकांशी? तुमचे मित्र आर्मी मधले
आता असतील हे खरं. आता आहेत sangli चे आहेत, कोकणातले आहेत, आहेत अजून कॉन्टॅक्ट आहे करून आता तेवढं नाही हो.
आहेत? आहेत, कॉन्टॅक्ट आहे त्यांच्याशी? नाही, बरोबर, तेवढा आता वय झालं.
आता फोन करत नाहीत कोण, काय करत नाही.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
आता फोन सगळं आलं. आणि साताऱ्याचे आहेत आणि कवठे सलगरचे आहेत.
आता हा हा, बरं बरं, अच्छा, आहेत तसे.
हा
तुमची तब्येतही चांगली आहे?
आहे तब्येत चांगली.
हा, मस्त. आता आपण इथं थोडा ब्रेक घेऊया.
हा,
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
सुप्रभात, नमस्कार, जय हिंद. मी veteran group captain Shrikant Walwadkar, बात मन की सैनिक और परिवार की या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये शिपाई श्रीमंत अप्पासो जाधव साहेब, वय वर्ष फक्त ऐंशी आलेले आहेत आणि त्यांच्या अनुभवातून एकोणीसशे त्रेसष्ट सालपासून ते सतरा वर्ष सर्व्हिस करून ते रिटायर झाले आणि आता म्हैसाळला सेटल झाले आहेत. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं त्यांचं एकोणीसशे एकाहत्तर सालचं युद्ध, त्यात बॉम्बे सेपर्सचं काय मोठं काम असतं, ब्रिज बांधणं आहे किंवा जोपर्यंत ब्रिज बांधत नाही तोपर्यंत आर्मीचे लोक पुढे जाऊ शकत नाहीत, फायटिंग आर्म पुढे नाही जाऊ शकत. फार महत्वाचं काम आहे. आणि नशिबाचा भाग हा की त्यांच्यापैकी कुणालाही गोळी लागली नाही, सगळे जिवंत परत आले. एक कहाणी आहे की आज मी माजी सैनिक आहे कारण शहीद सैनिक नाहीये, म्हणून मी आज माजी सैनिक आहे, एवढं आहे. तो अनुभव निराळा आहे. तर साहेब, मी तुम्हाला विचारू इच्छितो की असा कुठला एक अनुभव तुम्ही सांगा तुमच्या आर्मी आयुष्यामधला की ज्यामुळे समाधान मिळतंय की आज मी जो आहे तो आर्मीमुळे आहे आणि माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला, अभिमान वाटतो मी आर्मीमध्ये होतो त्याचा.
वडील बी आपले होते मिलिटरीत. मग रिटायर झाल्यावर ते मी पेन्शन घ्यायला जात होतो वडिलाबरोबर, तेच आम्हाला माहीत, वडिलाबरोबर पेन्शन घ्यायला जाय.
बर बर
मग नंतर आम्ही याला रांजणला शाळेला गेलो. रांजणीतनं शाळा शिकून तिथंच भरती झालो.
बरोबर आहे,
भरती झाल्यानंतर मग ट्रेनिंग पुण्याला ट्रेनिंग केलं. पुण्यातून ट्रेनिंग झाल्यानंतर ह्याला गेलो रेंजलला.
बरोबर,
रेंजलातनं ह्याला गेलो अलाहाबादला.
अच्छा,
अलाहाबादला ट्रेनिंग केलं, ब्रिजिंगचं ट्रेनिंग केलं तिथं. ब्रिजिंगचं ट्रेनिंग करून आणि ह्याला गेलो चंदीगड, चंदीगडला गेलो.
चंदीगड, हा, बर,
चंदीगडातनं आणि तिकडं नागालँड गेलो.
नागालँड, बर
नागालँड चंदीगड करून मग नागालँडला गेलो, ह्याला पोस्टिंग आली तिकडं.
बर बर, हम्म हम्म हा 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 बरोबर आहे.
एम एस मध्ये. मग तिथं जी साहेबचा ड्रायव्हर लागलो तिथं.
अच्छा, हो बरोबर.
मग दोन गाड्या होत्या, एक सिव्हिल गाडी कलर ब्लू कलर, एक हिरवी कलर.
अच्छा, आर्मीची.
हिरवी कलर कानवाय संग जायची, कोहिमासनं दिमापूरमध्ये येते, दिमापूरमध्ये येत होतो.
अच्छा, बर बर, हो हो हो, बरोबर आहे.
आणि कुठं जायचं तर सिंगल गाडी घेऊन जायचं.
हा हा, हे मी श्रोत्यांना सांगू इच्छितो, नागालँड हा डिस्टर्ब्ड एरिया असतो, आहे, अजूनही आहे.
होय, अजूनही आहे
चीनच्या मदतीनं ते लोक सगळे इंडियन आर्मीवर टार्गेट करतात.
टार्गेट.
म्हणून म्हणून त्यांनी असा नियम काढला की कुठलाही आर्मी ऑफिसर किंवा कुणी जरी जात असेल आर्मीचे लोक, तर त्यांनी एक गाडी न्यायची नाही, कन्व्हाय न्यायचा.
हा, का कानवाय कान होय होय
पाच सहा दहा गाड्या अशा एकत्र जातील, म्हणजे जर काही झालं तर लगेच अलर्ट करून आपण त्याच्यावर ऍक्शन घेऊ शकू.
होय ॲक्शन घ्यायचं.
समजा जर तसा कन्व्हाय नसेल तर मग सिव्हिल गाडी, कळू नये कोणाला की आर्मीचे लोक चाललेले आहेत,
हा, कळून होय का ती दुसरी गाडी चालली आहे असं कळून
हा अशी निळी गाडी, मग त्याच्यावर ते आपले श्रीमंत आप्पासो त्याच्यावर ड्रायव्हर होते. आणि हे सिरियस गोष्ट आहे, कारण जर त्यांच्या लक्षात आलं टेररिस्टच्या की हे आर्मीचे लोक आहेत, तर पहिल्यांदा तुम्हालाच पकडणार, ओके, पहिल्यांदा तुमच्यावर अटॅक होणार.
होय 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 होय.
तर सिरियस इश्यू आहे. तर ते सगळं केल्यानंतर मग तुम्ही रिटायर होऊन परत आला. सुरुवातीला पगार किती होता तुमचा?
आमचा सुरुवातीला दहा रुपये सहा सहा नऊ सहा महिने घेतले, सहा महिने.
दहा रुपये सहा महिने. बर
मग नंतर वाढत वाढत चा पेन्शन येताना चारशे रुपये झालं,
बर, म्हणजे रिटायरमेंटच्या वेळी तुमचा पगार चारशे रुपये महिना होता, पेन्शन घेऊन आले.
चारशे रुपये महिना. मग पेन्शन ऐंशी रुपये पेन्शन झाली.
बर बर. तर या सगळ्या प्रवासामध्ये जर तुम्ही आर्मी जॉईन केलं नसतं तर तुम्ही हे कधी बघायला मिळालं नसतं नागालँड काय.
होय, बघायला मिळालं नसतं. आम्ही चौकट बघ सगळं बघितलं काय हो, मजे मजेत होतो.
हा हा, खूप म्हणजे तुमचं, आणि असं म्हणतात की जितकं जास्त प्रवास कराल तेवढं तुमची बुद्धी पण मोठी होते, अनुभव एवढे येतात.
होय, मोठी होणार. आणि आम्ही पैसा खर्चून एवढं सगळं बघायचं जावत नव्हतं, शक्य नव्हतं.
शक्यच नव्हतं, शक्यच नव्हतं. बरोबर आहे, पूर्ण भारत बघितला.
होय होय, अभिमानाची गोष्ट.
बरोबर आहे. हे एक अभिमानाची गोष्ट आहे की सगळा भारत बघितला, भारतासाठी काम केलं.
होय, काम काम केलं.
म्हणजे आत्ता ऐंशी वर्षामध्ये अशी कुठली इच्छा राहिलेली नाही की भाई हे करायचं राहिलं, देशसेवा केली, अभिमानाची गोष्ट आहे.
होय, नाही राहिलं, नाही नाही. होय होय.
बहुत बढिया.
आम्ही अलाहाबादला गेलो तर काशीला ह्या ते मेळावा होता असायचा, कुंभमेळा.
हा हा हा, कुंभमेळा. कुंभमेळा.
हा कुंभमेळा
अच्छा, त्याच त्याचा गेलाय तुम्ही, अनुभव घेतलाय.
गेलतो गेलतो.
ते त्रिवेणी संगम आहे, गंगा यमुना सरस्वती, केले त्याचं पुण्य कमावलं.
हा हा त्रिवेणी. होय होय, हे केलं गेलं. हा, पुण्य कमावलं.
अच्छा,
आई वडिलांनी तिथनं मी पाणी आणलं होतो, तांब्या भरून पाणी आणलं होतं.
हा, आई वडिलांचं. वा वा, ते श्रावण बाळाने केलं होतं आधी, तसं तुम्ही केलेलं आहे.
होय होय होय
बहुत बढिया. आर्मीमध्ये असल्यामुळे हे करता आलं हो ना, काहीच ना.
होय. नाही तर काय करतो मॅम
मग आत्ता या वयामध्ये तुमचं दिवसाचं रुटीन कसं घालवता तुम्ही?
दिवसाच आता सकाळी उठायचं, सकाळी मी पाचलाच उठतो.
सकाळी उठून किती वाजता? बर, मग
पाचला उठून चहा घ्यायचं, जरा चहा पाणी करून फिरायला जायचं.
अच्छा, बर,
फिरणं करणं मग ना नाश्त्याला आणि यायचं मग घरी नाश्ता करायचं मग आणि फिरायला जायचं जरा.
बरोबर आहे, घरी. हम्म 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 बर. हो. बरं, उन्हामध्ये.
उन्हात नाही जायचं, तेवढंच चार माणसात बसायचं यायचं कुठं
<laughs> अच्छा, घराच्या घरी. बरं बरं.
गार्डनमध्ये बसण्यासाठी.
अच्छा अच्छा, हा हा, बर.
गार्डनमध्ये बसायचं, चार माणसं भेटते बी आणि टाइमपास होतोय.
चांगलं आहे की, चांगलं आहे. हम्म या वयात तुमची तब्येत चांगली आहे, तुम्ही व्यायाम केलेला आहे तरुण वयामध्ये, त्याचं दिसतं आम्हाला.
हाय हाय चांगली हाय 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 होय होय.
ओके. आणि हे मेडल्स तुमचे किती? एक दोन तीन चार पाच आहेत मेडल्स. सीएचएनला होता का तुम्ही, का जम्मू काश्मीर लेहला होता?
मी लिहिलं नव्हतं, चंदीगडलाच होतो.
अच्छा, बरं बरं, ओके.
चंदीगड चंदीगड पंजाब तेवढं केलंय.
आणि फॉरेन सर्व्हिस जी आहे ती ढाका, बांगलादेश वॉर.
हे बांगलादेश.
बहुत बढिया, खूप छान. तरुण मुलांना तुम्ही काय सांगाल? निरोप, मेसेज द्या काहीतरी.
भरती झालेला आता चांगला आहे म्हणून म्हणतो मी. तरुण म्हणला नोकरी करा, हे करा, शाळा शिका, काय बी व्हा, इंजिनियर व्हा, हे व्हा, कुठे बी भरती झालं तरी चांगलं आहे तुमचं, पुढं चांगलं होतंय.
हो हो हो, आर्मीमध्ये.
आर्मीमध्ये कुणाला आता आम्ही ईर्ष्याने भरती केली, माझी मी माझी मिसेस आणि मी यांना दोघाला दोघं जाणार म्हणते, चला की जावं म्हणतो.
हम्म हम्म हम्म. हा हा, भर. अच्छा, व्हेरी गुड, बहुत बढिया. म्हणजे ते स्वतः म्हणले की मला जायचं आर्मीमध्ये, तुम्ही त्यांना परवानगी दिली.
होय होय जावं म्हणलो.
बर, व्हेरी गुड. तुम्ही न सांगता गेला होता, ते सांगून गेले
मी मी आईने आम्हाला सांगितलं
मी इथं सर सांगू इच्छितो, माझी आईची इच्छा होती दोघांपैकी एकट्याला भरती करायचं, एका एकटा ठेवायचं असू दे, तर वडील नाही, दोघांना जायचं तर जाऊ दे, त्यांना करू दे देशसेवा, त्यांना पण माहीत पाहिजे, समजलं पाहिजे, देश फिरला पाहिजे, देश आपला कुठं आहे काय आहे समजलं पाहिजे, त्यामुळे देश त्यांना देशसेवा करायची तर करू दे, त्यामुळे बिलकुल फ्री असं हे केलं त्याला.
घरी असं. अच्छा अच्छा, व्हेरी गुड. हे बरोबर आहे. होय होय, हा हा, बरोबर आहे. अच्छा अच्छा, असं असं. साहेब, तुम्ही आला आमच्या स्टुडिओत, तुमच्या अनुभवातून लोकांना सांगितलं आर्मीचं जीवन कसं असतं, सैनिक जीवन कसं असतं, स्टँडर्ड आहे आणि एक एक समाधान आहे ना की देशसेवा केली, माझ्याकडून काहीतरी घडलं.
हे जीवन चांगलं आहे. हा स्टँडर्ड समाधान आहे. होय, आणि पगार घेऊन आणि देशसेवा करायला म्हणजे माणसाचा अभिमान किती वाटतोय.
हा, खरंय. तर तुम्ही आला स्टुडिओमध्ये, तुमचे आभार मानतो आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, शंभरा वर्ष परत इथे यायचं <laughs> असं आपण ठरवूया.
<laughs> एकशे दहा त्या पुढे जाईल मी.
<laughs> Thank you very much. आज आपण इथे थांबूया. धन्यवाद. Thank you very much.